नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत आहे Organic mahiti या आपल्या कुटुंबामध्ये. तर सर्वप्रथम आपण आज बोलणार आहोत बांधकाम कामगार योजना याबद्दल, याची पूर्ण माहिती घेणार आहोत. कसं भरायचं आहे, काय नाही, कोणत्या बत्तीस योजना असणार आहेत याची पूर्णतः माहिती घेणार आहोत. आणि तुमचे काय डाऊट असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा, विचारायला विसरू नका. आणि ते लाल बटन आहे तेवढं दाबा, कारण एका तुमच्या क्लिकने आम्हाला प्रोत्साहन मिळते. हे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचायला खूप मेहनत लागते. चला जास्त न टाईम घेता सुरुवात करूया. चला तर मग थोडक्यामध्ये या योजनेबद्दल माहिती घेऊयात. बांधकाम कामगार राज्यातील कामगारांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी भारत सरकारने महाराष्ट्र बांधकाम कामगार योजनेसाठी Maha B O C W portal सुरू केले आहे. बांधकाम कामगार योजनेतून राज्यातील बांधकाम मजुरांना आर्थिक मदत दिली जाईल. त्यासाठी राज्यातील तर चला मदत दिली जाईल त्यासाठी राज्यातील कामगारांना Maha B O C W dot in या पोर्टलवर नोंदणी करावी लागणार आहे. या पोर्टलद्वारे तुम्हाला राज्यातील प्रसिद्ध महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमच्याकडे घरबसल्या ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा असेल तर घरबसल्या करा किंवा सी एस सी सेंटरवरती अर्ज पूर्णपणे बिना टेन्शन तुमचा अर्ज होऊन जाईल. काय कागदपत्रे लागणार आहेत तेही सांगूत आपण आणि काय लाभ मिळणार आहेत हेही सांगूया. सर्वप्रथम इथे बांधकाम कामगार योजना पात्रता जाणून घेऊयात. अर्जदार हा मूळ महाराष्ट्राचा असावा. कामगार अर्जकरचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे, म्हणजे अठरा ते साठ वर्षाचा कामगार असणं आवश्यक आहे. कामगाराने किमान नव्वद दिवस काम केले असावे. कामगार कल्याणकारी मंडळाने कामगाराची नोंदणी करावी. तर याच्यामध्ये आता कागदपत्रे पाहूयात. सर्वप्रथम आधार कार्ड म्हणजेच तुमचं जे ओळखपत्र आहे, आय प्रमाणपत्र म्हणजे की तुमचं जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा म्हणजे की तुमचा रहिवासी पुरावा, वय प्रमाणपत्र, तुमचं वय प्रमाणपत्र म्हणजे की ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड, शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड, ओळख प्रमाणपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि नव्वद दिवस काम केल्याचा प्रमाणपत्र. तर हे नव्वद दिवस काम केल्याचा प्रमाणपत्र कुठे मिळेल? तुमचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर तिथे मिळेल किंवा आपल्या आजूबाजूला चौकशी करून पहा. महाराष्ट्रामध्ये अल्टरनेटिव्ह ऑप्शन्स पण खूप आहेत किंवा एखाद्या कन्स्ट्रक्शन जे आहे त्याच्याकडे प लायसन्स आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही हे पुरावा काढू शकता. आणि पासपोर्ट आकाराचा फोटो तुमचा. आजूबाजूला चौकशी करणं आवश्यक आहे. तुमच्या आजूबाजूला शंभर टक्के या योजनेचे कामं चालू असतील किंवा तुमच्या ऑपरेटरला जाऊन बोला ग्रामपंचायतच्या. तर कागदपत्र झालं, पात्रता झालं. आता या जे नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते लाभ मिळणार आहेत. आणि तुम्हाला एक सांगतो, हे फॉर्म भरण्यासाठी फक्त एक रुपया म्हणजे पावती काढण्यासाठी एक रुपया भरावा लागेल. हे फक्त तुम्हाला त्या पोर्टलवरून गव्हर्मेंटसाठी, आणि जे सी एस सी सेंटरवाला आहे जे काही तुमच्याकडून घेईल ते सही. आता इथे पहा, बांधकाम कामगार योजना, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या लाभ मिळणार आहेत. सर्वप्रथम इथे तुम्हाला एक पेटी मिळेल ज्याच्यामध्ये की तुमचं बांधकामासाठी सेफ्टी किट असेल एक, जे की तुम्ही दोरी लावून लटकण्यासाठी किंवा सेफ्टीसाठी तुमच्या एक सुंदर असं पिवळ्या कलरचं हेल्मेट असेल, जेणेकरून तुमच्या डोक्यात कितीही वजं पडलं किंवा काहीही पडलं तर तुमचा जीव धोक्यामध्ये जाणार नाही. आणि स्वतः एक पेटी तर असणारच आहे लोखंडाची, एक चटई, एक मच्छरदाणी, एक बॅटरी आणि एक जो सूट जेणे लाईट सूट जे कामगारांचा असतो तशा प्रकारचा एक सूट, आणखीन बॉटल, टिफिन असे भरपूर साहित्य आहेत. त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. तुमच्या मुलांसाठी एक बॅग किंवा तुमच्यासाठी एक बॅग त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि ही पेटी कुठे मिळेल, कशी मिळेल याच्यावर पण व्हिडिओ बनवूयात आपण. तुमचं काय कयावर ती व्हिडिओ पाहिजे तुम्हाला ते कमेंट करायला विसरू नका. आणि हे पेटीचं झालं, त्यानंतर तुम्हाला भांडे मिळणार आहेत. जे भांडे म्हणजे की तुमच्या याच्या भांड्यांमध्ये खूप सारे पद्धत आहेत. कुकर असेल दोन लिटरचं, ग्लास असतील, वाटे असतील, चमचा असतील, ताटं असतील, भरपूर असे भांडे आहेत, तेही मिळणार आहेत तुम्हाला. पूर्ण एक बॉक्समध्ये एक टाकी असेल पाणी पिण्याची, स डबे असतील. हे झाले आता साहित्याच्या योजना. आता तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पडणाऱ्या योजना सांगतो. सर्वप्रथम या बांधकाम कामगारांना इथे दोन लाखाचं घर उपलब्ध करून दिलं जाईल. तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर तुम्ही तीन वर्षानंतर म्हणजे की तीन वर्ष तुम्ही जर याच्यामध्ये घातलात म्हणजे बांधकाम कामगार आहात, तीन वर्षानंतर नोंद आहे तर तुम्हाला तिथे घर मिळून जाईल. तुमच्या मुलांना पहिलीपासून उच्च शिक्षणापर्यंतचे स्कॉलरशिप, वार्षिक स्कॉलरशिप मिळून जाईल. तेही कमी कागदांमध्ये, कमी मगजमारी लागेल त्याला. आणि तुम्हाला इथे तुमच्या स्वतःच्या लग्नासाठी म्हणजे असेल तर तीस हजार ते वीस हजार रुपयाच्या दरम्यान काहीतरी आहे, माझ्याही लक्षात नाही आहे आता सध्या, ते आहे. आणि तुमच्या मुलीच्या लग्नासाठी इथे पन्नास आणि इथे तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी दोन लाखापर्यंतची scholarship, M S C E T शिकत असेल, शिकला असेल त्याचे फीज पूर्ण मिळेल तुम्हाला. गंभीर आजारसाठी आजारासाठी सहाय्य, तुमचं पूर्ण बॉडी चेकअप होणार आहे फ्रीमध्ये. दहा हजाराचं तब्बल चेकअप आहे, ते फ्रीमध्ये करणार आहे सरकार. आणि तुमच्या पॉलिसीज, तुमचा अपघात पॉलिसी, सर्व प्रकारच्या पॉलिसीज. प आणि तुम्हाला या मंडळामार्फत दररोज गाडी येईल, त्याच्यामधनं जेवण मिळेल. आणि तुमचं शहरी भागात घर खरेदीसाठी तुम्हाला वित्तीय सहाय्य, ग्रामीण भागात घर बांधकामासाठी वित्तीय सहाय्य, अशा भरपूर योजना आहेत. तुम्हाला जर या योजना जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट करा आणि प्लीज त्या लाल बटनला दाबा, कारण तुमच्या एका बटनाने म्हणजे तुमच्या एका बटनाला दाबण्याने जर आम्हाला प्रोत्साहन मिळत असेल पुढे जाण्यासाठी, ही वाईट गोष्ट नाही आहे. सबस्क्राईब करा, आपल्या कुटुंबाचा भाग बना, सर्वप्रथम योजनांची माहिती मिळवा, आपला हक्क. आणि आमचं जे चॅनल आहे व्हॉट्सअप चॅनल, त्याला जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.